लोकांच्या मनातील खदखद सर्वांसमोर मांडणारे महाराष्ट्रातील एकमेव निर्भीड निपक्षपाती न्यूज लोकमन पोर्टल चॅनलच्या दिनदर्शिकेचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन सोहळा अत्यंत थाटामाटात पार पडला. यावेळी मनोरांबा नगरीचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, इंजिनियर, सामाजिक कार्यकर्ते, चर्मकार महासंघाचे उपाध्यक्ष एन डी शिंदे साहेब, शिवसेनेचे शिंदे गट, आंबेजोगाई शहराचे उभरते नेतृत्व ऋषिकेश भैया लोमटे, सुप्रसिद्ध ॲडव्होकेट विलास लोखंडे, सामाजिक कार्यकर्ते रमित सर, नोटरी ॲडव्होकेट शिवाजी कांबळे, सामाजिक कार्यकर्ते राजेश परदेशी, शिवसेनेचे मदन परदेशी, सामाजिक कार्यकर्ते कल्याण भिसे, माजी नगरसेवक महादू अदमाणे, तसेच त्याचबरोबर अभ्यासू पत्रकार पुण्यनगरीचे प्रदीप तरकशे हेही आवर्जून उपस्थित होते. त्याचबरोबर सचिन भाऊ देवकर मित्रमंडळ हे आवर्जून उपस्थित होते. शिंदे गटाच्या निर्भीड कार्यकर्त्या गवळणबाई बोबडे आदी आवर्जून उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी न्यूज लोकमनला विशेष शुभेच्छा दिल्या व तोंडभरून कौतुक केले. या कार्यक्रमासाठी डिजिटल मीडियाचे अध्यक्ष अभिजित लोमटे, पत्रकार मारुती जोगदंड, पत्रकार फैजानभाई उत्रेशेर शिंदे, पत्रकार मनोज कोकणे, पत्रकार गणेशजी चौधरी, पत्रकार नईमभाई रणझुंजार, ज्येष्ठ पत्रकार विश्वनाथ दादा कांबळे हे आवर्जून उपस्थित होते. यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले.
ऋषिकेश लोमटे, रमेशभाई महादू अण्णा, प्रदीप तरकसे, कल्याण भिसे, मदन परदेशी, या ठिकाणी सर्व पत्रकार समजून या क्रमाच्या निमित्तानं जो घेण्याचा जो उद्देश असतो की समाजामध्ये जे वर्षभर काम आपण या न्यूज पोर्टलच्या माध्यमातून करत असतो आणि समाजामध्ये जे छोट्या छोट्या घटकांसाठी वंचितांचे प्रश्न मांडण्याचं या पोर्टलच्या मधून काम होतं आणि या प्रश्न मांड त्या उपेक्षित वर्गांना जो न्याय मिळतो, त्या न्याय मिळवून देण्यासाठी संजय जोगदंड हे सतत तत्पर असतात. छोट्या छोट्या दवाखान्याचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी काही घटना घडली तर त्या ठिकाणी जाणं, ते न्यूज कलेक्ट करणं, ते प्रकाशित करणं, त्यामुळं त्या ठिकाणच्या होणाऱ्या अडचणी दूर होतात. अशा अनेक ठिकाणी ते धावून जातात. फोन केला तर समाजामध्ये एक छबी मिळते. त्या प्रश्नांना फोडण्यासाठी सामान्य माणूस समोर येत नाही, ते यांच्या माध्यमातून सरकारच्या आणि जो दुवा आहे, जे काम दुवा ते व्यवस्थित पार पाडित आहे. या दिनदर्शिकेच्या माध्यमातून ते पूर्ण संपूर्ण समाजामध्ये आज जे लोकमन पोर्टल जे आहे जात आहे, त्यांना मी या चॅनलच्या शुभेच्छा देतो आणि आपण असंच काम करीत राहू अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर तरुण तडफदार अभ्यासू व्यक्तिमत्व रमेश सर यांना विनंती करतो की आपण या प्रसंगी आपलं मत व्यक्त करावं.
अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय शिवराय. यहाँ पर आज लोकमन के कैलेंडर के इस इनॉग्रेशन के मौके पर यहाँ पर स्टेज पर तशरीफ़ फरमा अंबाजोगाई शहर के तमाम मेरे दोस्त राजकुमार साहब, देशमुख साहब, वकील साहब और कांबळे साहब, दो वकील साहब और आप सब मौजूद पत्रकार यहाँ पर. अभी आप लोगों को ये बात बताता चलूँ मैं कि मैं जब आज मेरे ख्याल से मैं बारह साल से राजकारण की फील्ड में हूँ, पॉलिटिकल और सोशल फील्ड के अंदर. मैं सबसे पहले आभार व्यक्त करूंगा संजय जोगदंड साहब का कि पहली बार किसी प्रोग्राम के दिनदर्शिका के इनॉग्रेशन के लिए मुझे बुलाया गया है पत्रकार इसमें, और उसके लिए उनका आभारी. आज तक मुझे कभी कहीं पर खास तौर पर नॉन मुस्लिम प्रोग्राम्स के अंदर में आज तक मुझे बुलाया नहीं जाता, लेकिन बावजूद इसके उन्होंने बुलाया, उसके लिए उनका आभार. बात ये बताता चलूं कि मन है वो मन की भावना को बेहतर जानने वाला आदमी, तो संजय जो जोगदंड साहब हम आपके आभारी हैं. खास तौर पर एक कहावत मैंने सुनी हुई है, एक शेर मैंने सुना हुआ है, उसके अंदर में ये कहा गया कि ना तीर निकालो ना तलवार निकालो, ना तीर निकालो ना तलवार, समाज को पता है तो अखबार निकालो. और अगर अखबार हो तो मैंने संजय जोगदंड साहब के साथ आज तक मेरा जो अनुभव रहा है वो काफी मोमेंट के आदमी रह चुके हैं, मोमेंट के अंदर में काम किए हुए इंसान हैं. और मैंने जब जब उनको देखा हुआ है तो देखते वक्त हर बार मैंने उनको कुछ चार पांच मुद्दे एक बार हमारी डिस्कस हुई थी, इलेक्शन के पीरियड में भी हुई थी, कुछ अलग अलग जगहों पर जब हम अलग अलग जगह पर मिलते थे हम लोग बात करते थे. मैंने उनको ये कहा कि यार ये ऐसा कुछ मैटर चल रहा है अंबाजोगाई शहर के अंदर. उस वक्त उन्होंने हर बार मुझे ये नहीं कहा कि मैटर किसका है, उन्होंने बोले रमीज भाई आप स्टेटमेंट दे दो, आप उसको चलो. ये कॉन्फिडेंस जो है ये बहुत कम पत्रकारों में नजर आता है. अभी सुरेश दास का एक बहुत फेमस स्टेटमेंट चल रहा है, आका वाला, तो उस तरह से मैं बता रहा हूं आपको कि यहां पर हर कोई किसी ना किसी का कोई ना कोई तो आका बनता जा रहा है. लेकिन वहां पर संजय जोगदंड साहब मुझे जब भी मिलते हैं तो मुझे ठोक कर ये कहते हैं कि रमीज सर बोलो क्या करेंगे.
मैं आपसे उम्मीद करता हूं कि खुदा वंद उनका वो जो जज्बा है, उनकी जो भावना है, उनकी लड़ने की जो हिम्मत और ताकत है, उसको और खुदा वंद उसको ताकत दे दे. और ये उम्मीद करते हैं इस प्रोग्राम के मौके पर कि उनके जैसी पत्रकारिता यहाँ पर और भी ज्यादा उरूज में आए और यहाँ पर लोगों को न्याय और इंसाफ मिले. इस उम्मीद के साथ लोकमन की इस कैलेंडर के उद्घाटन के मौके पर, यहाँ पर उसके प्रकाशन के मौके पर लोकमन की तमाम टीम को, सभी पत्रकारों को, खासतौर पर संजय जोगदंड साहब, आपकी सारी टीम को मैं खास तौर पर आपको मुबारकबाद पेश करता हूँ. अपनी बात को खत्म करता हूँ. वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह.
धन्यवाद रमेश सर. यानंतर आंबेजोगाईचे शिवसेनेचे उभरतं नेतृत्व ऋषिकेश भैया लोमटे यांना विनंती करतो, त्यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
न्यूज लोकमनच्या आजच्या या दिनदर्शिकेच्या प्रकाशक प्रसंगी उपस्थित मंचावर उपस्थित अंबानगरीचे विकास पुरुष राजकिशोर पापा मोदी साहेब, तसेच आमचे रमेश सर व इतर सर्व मान्यवर आणि सज्जनो, ज्यावेळी आपण एखाद्या बाहेरच्या देशात जातो आणि तिथं भारताचा माणूस भेटल्यानंतर आपल्याला जो आनंद होतो की अरे आपल्याकडले आहेत, आपल्याकडले ते आपण ते त्यांची आपुलकीने चौकशी करतो कसे आहेत काय. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये गावाकडला माणूस भेटला आपल्या गावाकडला कुठं बाहेर गेल्यानंतर कसे आहेत काय, चांगलं चालू आहे का, बरं आहे का, हे आहे का, ते आहे का, असं आहे का, तसं आहे का. तसंच ह्या अंबाजोगाईमध्ये आमचा परळी नावाचा जो भाग आहे आम्हाला चिटकून जो आहे, सगळे कष्टकरी मोलमजूर, दोनशे तीनशे रुपये रोजाना काम करणारे काय लोकांना अडाणी लोक, अडाणी एकदम, त्या लोकांना हाताशी धरून त्या लोकांना न्याय देण्याचं काम माझे वडील स्वर्गीय ॲडव्होकेट अण्णासाहेब लोमटे यांनी तसेच भानुदादा लोमटे यांनी केलं. पुढच्या पिढीतही आम्ही तसंच एकमेकाला सहकार्य करत इथपर्यंत आम्ही आज संजय भाऊला, माझी आणि संजय भाऊची ओळख ही चार वर्षापूर्वीची, त्यांनी कुठल्याही गोष्टीला मला फोन केला आणि माझ्याकडून नाही हा शब्द गेला असं कधीच झालं नाही. ही आमच्यासाठी इतकी अभिमानाची गोष्ट आहे की न्यूज लोकमन हे एक परळी भागातला संजय जोगदंड नावाचा पत्रकार याने प्रकाशक काढले आणि त्याचं स्वतःच एक पत्रक आहे, हे आमच्यासाठी एकदम अभिमानाची गोष्ट आहे. एवढंच बोलून मी या प्रसंगी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ऋषिकेश भैया लोमटे. यानंतर समाजाची व्यथा आपल्या प्रत्येक भाषणात मांडणारे, समाजाची नाडी बऱ्यापैकी तपासणारे अभ्यासू व्यक्तिमत्व, समाजासाठी तळमळ असणारे धडाडीचे आमचे मार्गदर्शक सुप्रसिद्ध ॲडव्होकेट आदरणीय विलास लोखंडे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. ॲडव्होकेट विलास लोखंडे.
न्यूज लोकमन पोर्टलच्या दिनदर्शिका सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मित्र, न्यूज लोकमन पोर्टलचे संपादक संजय जोगदंड यांना मी गेल्या अनेक वर्षापासून ओळखतो. हे एक असं व्यक्तिमत्व आहे ज्याला कसलाही कुठलाही वारसा, सपोर्ट, आधार नाही, परंतु अत्यल्प काळामध्ये या पोर्टलच्या माध्यमातून त्यांनी स्वतःची एक वेगळी प्रतिमा निर्माण केली आहे, ती वाखाणण्यासारखी आहे. संजय जोगदंड हे त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून एस आर टी आर माध्यमात S R T R medical college आणि हॉस्पिटल तेथील जे दुर्लक्षित, वंचित आणि गोरगरीब लोक आहेत त्यांच्यासाठी आवाज करतात. तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, जर एखाद्या दुबळ्याची, निराधार लोकांची जर कोणी फिर्याद घेत नसेल तर त्या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांवर ते त्यांच्या स्टाईलमध्ये त्यांची स्टाईल वापरून त्या लोकांना न्याय देण्याचे काम करतात. हे मी हे जवळून पाहिलेलं आहे. आणि त्यांनी हे आजच्या कार्य आजच्या दिवशी त्यांचं दिनदर्शिकेचं प्रकाशन केलेलं आहे, आम्हाला सन्मान दिलेला आहे. मी त्यांचा आभार मानतो आणि त्यांच्या न्यूज लोकमन पोर्टलला इथून पुढे चांगले दिवस यावेत अशा शुभेच्छा व्यक्त करतो. जय भीम.
धन्यवाद ॲडव्होकेट लोखंडे साहेब. यानंतर अभ्यासू व्यक्तिमत्व ॲडव्होकेट क्षमा सावे, यानंतर इंजिनियर एन डी शिंदे साहेब यांना विनं विनंती करतो की त्यांना आपलं मनोगत व्यक्त करावं. इंजिनियर एन डी शिंदे साहेब.
प्रथम मी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला मी प्रथम अभिवादन करतो आणि त्यांच्या विचारांना मी नमन करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित या अंबाजोगाई नगरीचे माजी नगराध्यक्ष राजकुमार सेठ मोदी, व्यासपीठावर उपस्थित असलेले ऋषिकेशभाई लोटे, Ravi sir, advocate Lokhande sir, advocate Shivaji Kamble sir आणि उपस्थित सर्व इथे पत्रकार असतील, न्यूज चॅनलवाले असतील, समाज बांधव असतील, भगिनी असतील. आज हा जो दिवस आहे तसं संजय जोगदंड यांचा परिचय माझा फार आता आत्ताचा परिचय झालेला आहे. ह्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांच्या मी परिचयामध्ये आलेलो, त्यांच्या जवळ आलेलो आहे आणि अगदी थोड्या दिवसामध्ये मला कळून सुद्धा की संजय जोगदंड काय आहे, त्यांची पत्रकारिता, त्यांचं माध्यम जे आहे, फार थोड्या दिवसामध्ये मी अगदी त्यांच्यामध्ये परिचयामध्ये आलो आणि अगदी उत्कृष्ट कार्य असं या अंबाजोगाई नगरीमध्ये होतंय हे मला पहिल्यांदा लक्षात आलं की अशी माणसं आपल्या अंबाजोगाईमध्ये आहेत, ह्या आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांचा जो पहिला कार्यक्रम मी जो अटेंड केला, आता माहिती आहे त्यांनी ह्या नगर परिषदेच्या सभागृहामध्येच कविता वाचनाचा कार्यक्रम आणि गीत गायनाचा कार्यक्रम घेतला होता. अत्यंत उत्कृष्ट असा कार्यक्रम त्यांनी या शहरामध्ये घेतला आणि मी सुद्धा भारावून गेलो. मी आता माझ्या आयुष्यामध्ये अंबाजोगाईमध्ये आठवी नववी दहावी असताना शिक्षणाला जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो आहे आणि कधी काय आम्ही त्यावेळेस आपल्या ते कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये काय कार्यक्रम होतो, ते कार्यक्रम दरवर्षी होत असतो ना, गॅदरिंग गॅदरिंग ह्या गॅदरिंगच्या कार्यक्रमामध्येच आपण विद्यार्थी असतील किंवा कोणी असतील त्यांची कला जी काही सादर करण्याची म्हणजे संधी त्यांना मिळत होती ह्या फक्त गॅदरिंगच्या माध्यमातून. बाकी कुठलेही असं माध्यम आपल्या समाजासमोर नव्हतं आणि नाही आहे. म्हणजे तुम्हाला आपल्या जे काही गुणधर्म असतात, आपल्या शहरामध्ये जे काही गुप्त सुप्त गुण आहेत, आज आपल्या ग्रामीण भागामध्ये बघतो त्याचे उत्कृष्ट कलाकार त्या ठिकाणी आहेत, तर त्यांना व्यासपीठ मिळत नाही, त्यांना संधी मिळत नाही. अशा प्रकारची संधी त्यांनी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली आणि मी खरंच त्यांच्या कार्याचं एवढं कौतुक करतो. आणि किती जवळपास हजार दोन हजार कवी आणि गीत गायक लोक त्या ठिकाणी आले होते.
राज्यात.
रात्रभर कार्यक्रम चालतो, रात्री दोन वाजेपर्यंत तो कार्यक्रम चालला चालला. त्यांनी एका दिवशी अगोदर कविता वाचनाचा कार्यक्रम ठेवला होता. अगदी उत्कृष्ट असे कवी त्या ठिकाणी हजर झाले. कुठून आले? कोल्हापूर, यवतमाळ, तुमचं अकोला, अमरावती, तुमच्या मुंबई पुण्याहून कलाकार त्या ठिकाणी कविता आलेली होती आणि उत्कृष्ट अशी कविता त्यांनी येऊन वाचन सादर केलं, एकापेक्षा एक. आणि गीत गाण्याचा कार्यक्रम, काय कला आहे याच्यामध्ये. आपल्या खेडेगावामध्ये सुद्धा आपण बघतोय की काही कलाकार कोणी मिळतात का नाही, पण अशी उत्कृष्ट कला सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे गीत गायन, फिल्मी गीत गायन किंवा तुमचे इतर गायन त्या ठिकाणची कला सादर केल्या. आणि अशा प्रकारचा कार्य त्यांच्याकडून अंबाजोगाईमध्ये होतोय म्हणजे आपल्यासाठी किती गौरवाची बाब आहे. म्हणजे आपल्याकडे असे भरपूर लोक आहेत की ज्यांना संधी मिळत नाही, ही संधी उपलब्ध करून देण्याचं काम संजय जोगदंड यांच्या माध्यमातून केलं. आणि आता आपण पाहतो गीत प्रकाशन केलेलं आहे, आपल्याला पुढे माहित होतं हे गरजेचं काय आहे, हे दिनदर्शिका गरजेचे काय आहे. आपल्याला माहित असतं, आपल्या लहानपणामध्ये आपण बघत होतो, आपण कुठंतरी बातम्या ऐकत होतो, त्यावेळी काय होतं, रेडिओ असायचे, टेप असायचे, हे मोबाईल वगैरे त्यावेळी तर नव्हते. आणि हे दिनदर्शिका कुणाच्या घरामध्ये होती? दिनदर्शिका किती लोकांच्या घरामध्ये दिनदर्शिका होती? पेपर किती लोकांच्या घरामध्ये जात होता? ग्रामीण भागामध्ये तर दोन टक्के लोकांना सुद्धा पेपर जात नव्हता. आपल्याला माध्यमाचं साधन म्हणजे काही या देशामध्ये जी घडामोडी घडतात किंवा समाजामध्ये जी घडामोडी घडतात त्या आपल्याला आपल्यासमोर येण्यासाठी एकच माध्यम होतं, पेपर आणि रेडिओ. आता हे न्यूज चॅनल निघाले, हे पेपर काही दिवसांनी बाद होतील, पेपर काही दिवसांना लोक वाचणार सुद्धा नाहीत, अशी परिस्थिती. एवढं न्यूज चॅनल निघाले, एकापेक्षा हॉट एक अगदी दहा मिनिटापूर्वी घडलेली घटना पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाते, पूर्ण भारतामध्ये जाते ह्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून. आणि आज लोक व्हॉट्सअप, प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, सुशिक्षित असेल अशिक्षित असेल, मजूर आपला मोबाईल आहे. आणि जर झटकन आपल्याला काही पाहिजे असेल तर नुसतं टच केलं की सगळं इकडे पाहायला मिळतं. अशा प्रकारचं न्यूज चॅनल या ठिकाणी आपल्याला करतात. आता माझ्या माहितीप्रमाणे अंबाजोगाईमध्ये सात आठ जण आहेत, तर त्याच्यामध्ये ती जी जोगदंड आहेत ते आठ दिवसच म्हणावे लागतील. चांगल्या प्रकारचं काम त्यांच्याकडून होत आहे. त्यांना त्यांच्या कार्यासाठी आपण भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद आदरणीय शिंदे साहेब. हा छोटाच कार्यक्रम घडवून आणण्यासाठी मला बऱ्याच अडचणी आलेल्या आहेत आणि तो तर राज्यस्तरीय कार्यक्रम होता, त्याही वेळी बऱ्याच अडचणी आलेल्या आहेत. त्यांचं नाव घेत नाही. ते रात्री दोन वाजता लाईट घालू अशी धमकी देत होते. मी म्हटलं तुम्ही लाईट घालून दाखवा, मी पुढचं काही बोलत नाही. ह्या छोटा कार्यक्रम साहेब, एवढ्या कार्यक्रमाला खूप अडचणी आल्या मला आणि त्या त्या कार्यक्रमाला आल्या होत्या. त्यांचंही खूप मोलाचं सहकार्य लाभलं. शिवायचं आहे शिंदे साहेबांना तर खूप मोठी जिम्मेदारी घेतलेली आहे. असो, काय हरकत नाही. यानंतर ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत आहात, मनोहर अंबानगरीचे लाडके माजी नगराध्यक्ष विकास पुरुष आदरणीय पापा मोदी यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा आणि न्यूज लोकमनचं प्रकाशन झालं असं जाहीर करावं. आदरणीय पापा मोदी.
न्यूज लोकमन पोर्टलच्या दिनदर्शिकेच्या प्रकाशन कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले आपले ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय शिंदे साहेब, आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट विलासजी लोखंडे, त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी ॲडव्होकेट शिवाजीराव, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते आदरणीय ऋषिकेश, त्याचबरोबर रमेश सर, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले मदन भैया, कल्याणजी तरकसे सर, महादेवजी अण्णा आणि डिजिटल आजकालचं जे डिजिटल युग आहे त्या युगामधले जे पत्रकार आहेत त्यात मग अभिजित असेल, संजय असेल, त्या ठिकाणी फायदान भाई आहेत आणि खऱ्या अर्थानं डिजिटल असे वागणारे आपले वांगीकर ते सगळ्याला आपल्याला मार्गदर्शन करीत असतात, असे वांगीकर आणि उपस्थित बंधूंनो, खऱ्या अर्थानं संजय हा एक धडपड करणारा कार्यकर्ता आहे. तो एक सामाजिक भान ठेवून या ठिकाणी पत्रकारितेत काम करत असताना एक वेगवेगळ्या समाजातील घटकांना, उपेक्षित घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न सातत्याने ते या ठिकाणी करत असतात. आता ऋषीने जसं सांगितलं की परळीवेस सारख्या भागामध्ये की ज्या ठिकाणी सुशिक्षित लोकांचं प्रमाण कमी आहे, हातावर पोट असणारे लोक आहेत, मोलमजुरी करून स्वतःचा उदरनिर्वाह करणारे, पण एक स्वाभिमानानं एक जगता यावं, आपण जे काही शिक्षण घेतलंय त्या माध्यमातून समाजाला एक दिशा द्यावी म्हणून मला वाटतं की संजयने पत्रकारितेकडे वळले असावे आणि त्या माध्यमातून ते आज या ठिकाणी प्रिंट मीडिया लोकमनचे बीडचा एक तिथं तर ते पत्रकार म्हणून काम करतात आणि त्याचबरोबर या ठिकाणी तात्काळ तुम्हाला ब्रेकिंग न्यूज तेव्हाची तेव्हा देण्याचं काम, म्हणजे उद्याचा पेपर येईपर्यंत वाट बघण्याची आपल्याला गरज नाही, त्या पद्धतीनं ते या ठिकाणी हे न्यूज पोर्टल चालवतात. निपक्षपणे ते चालवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. समाजातील वेगवेगळ्या गटाला त्या माध्यमातून न्याय देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आणि त्या माध्यमातून त्यांनी ही दिग्दर्शिका काढलेली आहे. संजय, कोणतंही चांगलं काम करत असताना अनेक अडचणी येतात आणि जसं तुम्ही सांगितलं की तुमच्या त्या कार्यक्रमात तर खूप मोठ्या अडचणी आल्या, या ठिकाणी तुम्ही पत्रकारिता करून ही दिनदर्शिका काढतात, हेही काम काही सोपं नाही. ह्याला हजारो रुपये लागतात प्रिंटिंगला, जाहिरातदार कमी असतात आणि अनेक वर्तमानपत्र आणि डिजिटल मीडिया झाल्यामुळे कुणा कोणाला द्यावं हाही काही ज्या लोकांकडे देतात त्यांच्याही पुढे प्रश्न आहे. पण तेवढ्या ह्याच्यातून सुद्धा तुम्ही ह्या जाहिरातीच्या माध्यमातून असेल, तुमचं जे काही प्रयत्न आहेत त्याच्या माध्यमातून ही दिनदर्शिका काढली, ही दिनदर्शिका आपल्या सर्वांनाही मार्गदर्शक राहील आणि संजयची जी पत्रकारिता आहे ती एक समाजाला चांगली दिशा देण्याचं काम, उपेक्षिताला न्याय देण्याचं काम या ठिकाणी त्यांच्या या न्यूज पोर्टलच्या माध्यमातून होईल अशी या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्यांचा सहकारी मित्र म्हणून त्यांना जी मदत लागेल ती आम्ही सदैव यापूर्वी केली, पुढेही करू असं त्यांना सांगतो. आम्हाला बोलावलं आणि हे प्रकाशन करायची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो आणि प्रकाशन झालं असं जाहीर करतो. धन्यवाद.
यानंतर एचएफ मीडियाचे अध्यक्ष अभिजित लोमटे यांना विनंती करतो, त्यांनी आभार दर्शन आभार प्रदर्शन करावं.
आज लोकमन या दिनदर्शिकेच्या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल उपस्थित सर्व मान्यवरांचे, तसेच या ठिकाणी आमचे पत्रकार बंधू असतील, सर्व नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील आणि मित्रपरिवार असतील, या सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला आहे. धन्यवाद.
सर, एक फोटो घेऊ.
या की. या या या
अण्णा,
या की या या अण्णा.
अण्णा
साईडला या सगळे.
या सर, या ना. या या कल्याणराव, या ना.
शाकीर भाई.
मॅडम, या ना बघूया.
मनोज.
चला पाटील.
हं.
सर, एक फोटो.